हाय हॅलो नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आत्ता दुपारचा टायमिंग आहे, तीन वाजलेत, त्यामुळे सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर मी बाहेर बसली आहे पोर्चमध्ये, थंडगार हवा सुटली होती, खूप छान वाटते. आतमध्ये तृषा झोपली आहे, मला काही झोप येत नव्हती. मग माझं असंच घरातलं हे आवर ते आवर, इथे साफसफाई हे ते चालू होतं. आणि तेवढ्यात पार्सल आले. तुम्हाला मी त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये बोलले होते की आपल्याला हित्तलचं थोडंसं चेंज करायचं आहे सगळ्याच्यासाठी मी काहीतरी मागवलं आहे. तर ती ही गोष्ट आहे. खूप छान पडदा मी मागवलेला आहे इथे मागे लावण्यासाठी. हे कुजलंय, तुम्हाला मी दाखवते. हे ना डायरेक्ट असं आहे ना बघा, तुटून येतं, गळून येते डायरेक्ट, इतके ते कुजले. कारण खूप चार वर्ष झालं आपल्याला इथे येऊन, चार पाच वर्ष, तेव्हा ते लावलेले आपण केलेले, ते अजून तसंच आहे. त्याच्यामुळे कालांतराने थोडाफार बदल होणार त्याच्यात. तर हा पडदा आहे, खूप सुंदर आहे. आता जेव्हा आपण इथे तो लावू त्याला ड्रिल मशीन वगैरे ला लागतील पूर्ण होल वगैरे पाडायला, कारण ह्याची साईज छोटी आणि पडदा जो आहे तो थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळं हे पडदा लावायला थोडंसं आपल्याला ड्रिल मशीन लागेल. आणि अजून एक पार्सल होतं, हे तृषासाठी छोटे छोटे बो मागितले होते मी, ते बो पण फार छान आलेत बरं का. हे दोन्ही गोष्टी मी मीशोवरनं मागवलेलं आहे. मी काय बाकीचे ॲप यूज करत नाही. तुम्हाला इतक्या दिवसात कळून गेलं असेल, माझ्या बऱ्याचशा गोष्टी ह्या मीशो ॲपवरनं असतात. भरपूर शॉपिंग असते, त्यामुळे ना डिस्काउंट वगैरे ऑफर्स हे लगेच कळून जातं. खूप छान आहेत तिच्यासाठी बो, कारण केस छान वाढलेले आहेत तिचे. वन साईडला लावले की हे मला किती, हे मला सगळ्यात जास्त आवडलं स्पेशली, फार छान वाटतंय ते. तसे सगळेच क्यूट आहेत.
हीच पॅन्ट घालू का?
तुला कोणतं आवडलं सांग ना. हा तीच पॅन्ट राहू द्या, म्हणजे वॉश करायला टाका आल्यावर.
हे माझी वाटते.
माले तुला कोणतं आवडलं? नाही नाही, त्यातलं आवडलं कोणतं असं, हे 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 असं कोणतं आवडलं तुला?
हे मला
मला
हम्म. हा
वाटली.
हम्म, माली आहे थोडीशी, टाका धुवायला. अजून एक ट्रॅक पॅन्ट असेल ना तशी ब्ल्यू, ती ब्लॅक आहे ना, ते काय तीच आहे. दे की, खाऊ दे की मला पण एक दे ना ग, दे ना ग एक, दे की ग, दे ना ग एक, दे ना. मिलन मला बॉबी आणा, कुठून आणलं होतं तुम्ही
तिथून त्या फ्रूटच्या
कुठून?
त्या बॉबी?
दुकानातून फ्रूटच्या दुकानातून
नाही माहिती मला.
मला नाही, मला देत नाही.
मला नाही माहिती.
नाही द्यायचं मम्मीला.
अ, घेतलं मी. मी फॅन बंद करा ना. तिने आवाज दिला बघा बर का. त्याला आता इथे बिस्किट टाकली होती, कसं खातोय. चपाती आहे उरलेली, चपाती खाशील का?
चल तिकडे खाली टाकते. तिथे अजून दोन डॉगीज आहेत, मग ते ना खातात चपाती. कधी उरत नाही, पण काल मी मी जेवण नाही केलं, ती कालची चपाती आहे, मग ती ते टाकून ठेवली ना याच्यावरती, की त्यांना माहित आहे ते खातात. मग येऊन त्यांच्या वाट्याच्या दोन अडीच चपाती. ते आला बघा. हम्म. चपाती तुमच्या वाट्याचे त्याला दिल दिलात मी, त्याला दिलात.
तू खातो मग तुला काय जात
<laughs> मी खाऊ का आता?
मग
कालच्या चपात्या आहेत.
काय काम खायचं.
तृषा काय करते पुढे? पेपर? पेपरचं काय?
आणि हे दुसरे कापले कापले
हम्म, पेपर जमा करते.
पण मला नीटच नाही होते.
आता हे काढून घेते सगळं. राधाकृष्णाचं मिलन म्हणले की ड्रिल मशीन संध्याकाळी भेटणार आहे. आता त्यांचं काम चालू होतं, त्याच्यामुळे म्हणले नाही आणली मी. तर म्हटलं तोपर्यंत रिकाम करू, रात्री मग आपण लावू पडदा वगैरे. हवा किती सुटली बघा बाहेर भारी. तृषाला आंघोळ घालायचे, मला हेअर वॉश करायचंय तिचं. मोस्टली तिचं हेअर वॉश करायचं असेल तर मी याच टायमिंगला करते, कारण मॉर्निंगला स्कूल असतं, मग केस वगैरे धुवून होत नाही. जरी धुतले तरी मग थंड थंड केस, सकाळी शाळा, त्या सगळ्या गोष्टी. तर या टायमिंगला केलं ना मग टेन्शन नसतं. तृषाचा आवाज दाखवते तुम्हाला मी आता. शॉवर खाली आंघोळ करायची म्हणजे इतकी मज्जा वाटते ना तिला, एकदमच मस्ती येते. म्हणले तू जा, मी थोडा वेळ अजून आंघोळ करते. चांगलं मस्त पाण्यामध्ये तिचा धिंगाणा चालू आहे. चला आता आवरून घेते पटपट. हम्म.
मम्मा
ते पडदा आहे बाबू बाहेर लावायचं निवालाय.
बघा मम्मी, मी कसं रानो मम्मा.
हम्म. कपडे नको खराब करूस आता, कपडे नको खराब करूस. सगळं काढून झालंय. या कारणामुळे ना आंघोळ करावी लागली होती, कारण खूप इतकी धूळ आहे ना प्रमाणापेक्षा बाहेर. आता हे सगळं धुवावं लागेल आणि मग आता बघू संध्याकाळी कसं काय होतंय ते. आपण आवरलंय, रेडी झालोय, कुठेतरी जायचंय ते पुढे तुम्हाला कळेलच ब्लॉग मध्ये.
जिवंत आहे?
नाही मग जिवंत होत.
हो शपथ, अरे जिवंत आहे, हो जिवंत आहे. बापरे, पट्टी आण ना, पट्टी आण ना, ती पट्टी कोणची? ती बांबूची. चांगला व्हिडिओ आलाय सापाचा.
आपल्याला आता जेवायला जायचं हॉटेलवरती, आपलं फेवरेट हॉटेल गौरीला नॉनव्हेज खाण्यासाठी. तर गुड्डीताई, दाजी, आई असं सगळ्यांचंच ठरलेलं, पण आई पण एका ठिकाणी गेलेले आहेत कार्यक्रमाला, त्यांना अचानक जावं लागलं. आणि दाजींना पण त्यांच्या मित्रांसोबत कुठेतरी जावं लागलं आहे, त्याच्यामुळं गुड्डीताई, पोरं आणि आपण तिघंजणं असं काहीच आपण चाललेलो आहेत. आता गुड्डीताईंना घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि त्यांना घेऊन मग आपल्याला हॉटेलवरती जायचं आहे. आणि माझा एक सोमवार राहिलेला आहे लास्ट, त्याच्यामुळे मी नॉनव्हेज नाही खाणार आहे. पशुपतीनाथाचं केलं होतं मी पाच सोमवारचं, तर एक सोमवार बाकी आहे, त्याच्यामुळे मी व्हेज खाणार आहे, बाकीचे खातील आता नॉनव्हेज.
सांग ना मग कुठं जायचंय?
गौरीला जाऊ मग, व्हेज नॉन व्हेज दोन्ही भेटतं ना.
पाहिजे.
कुठं बिर्याणी भेटते तिथं ना?
ते आहे. पुन्हा आहे बघ, गौरी, हो गौरी.
ती नसल.
माझं लय नशीब आहे आज.
कोणाचं का?
सहा तारखेला सुट्टी शाळेला.
सहा तारखेला यात्रेच्या दिवशी सुट्टी का?
आणि बिलाडा पण नाही, बिलाडा पण नाही,
बैलगाड्या नाही त्यावेळेस.
तमाशा पण.
तिला तुम्ही सांगा. हॅलो,
जेवण खावण मस्त झालं, पोट भरते. आता परत चाललं गुड्डीताईंना सोडायचं आपल्याला जाताना. आणि उद्या त्यांचा पावभाजीचा मेनू आहे, त्यांना बेकरीमध्ये थांबायचे जाताना.
नऊशे रुपये दे, नऊशे हजार रुपये बिल झाले.
पण करून घेईन तो.
ते पैसे आणायचे काय तू पप्पाकडून?
हम्म.
हा काय
पप्पा, इथे दोन पण आहे.
डोनट पण आहे का? मम्मीला विचारा, डोनट आहे का? हिला आणा बरं पिलू. मला पैसे द्या ना.
दोन नाही.
मम्मी
जा ना उतरून.
गाण्यावर तर पैसे घेऊन बर
फ्लेवर कलर बघा बरं का कोणते.
दे तिला पैसे.
दोन.
डोनट्स डोनट्स
म्हणजे काय
मला लय दोन आवडत.
डोनट्स ते राऊंडचे डोनट्स. तिचं लय दिवसांचं चाललं होतं. एकदा ऋषिकेशने आणले होते.
तू खाणार आहे का? हा
हा.
खाते ती. ऋषिकेशने आणले होते, आणतो तो.
अरे तुला एक सांगितलं होता.
राहू दे, त्यांनी घेतला.
तुम्हाला काय खायची होती गरज?
<laughs> तुम्ही येडेच का?
पाव खाणार आहे ना?
हा.
ते उद्यासाठी पाव.
हा मग ते काय घातले?
ते उद्यासाठी आणि हे पण डब्याला नेणार आहे.
डोनट पण डब्याला नेणार का?
वाव, मामी इथे हा, ते नंदी.
मम्मी, पप्पा स्कूटी घेऊन गेलते का?
आलेत का?
नाही नाही, मग नाही आले.
स्कूटी घेतली काय?
ते येत नसते.
पार्टीला गेले.
बरोबर आहे.
बाय बाय कर पिलू, बाय.
बाय. बाय.
तर आता घरी आलो, मस्त पोटभर जेवण झालंय. तृषाची आता बॅग भरून ठेवायची, उद्यापासून तिचे एक्झाम चालू आहेत, तीच तयारी चालू आहे. म्हणलं बॅग वगैरे ना भरून ठेवावी छान. तर चला, असा काही आजचा ब्लॉग होता जो आपण इथेच एंड करू. असे छान छान फॅमिली घेऊन उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि खूप रात्र झाली आता, त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट, बाय.